अत्यावश्यक काम असेल तर दुपारच्या वेळेला घराबाहेर पडा, असं आवाहन जालन्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी केलं आहे. जालना जिल्ह्याचं तापमान हे 43 अंशावरती गेलं आहे. त्यामुळे उष्माघाताचा त्रास होण्याची शक्यता आहे. वाढत्या उष्णतेमुळे शहरातील गजबजलेल्या ठिकाणी सुद्धा संचारबंदी सदृश परिस्थिती असल्याचे दिसून येत आहे. प्रशासनाकडून उपाययोजना केल्या जात आहेत, तरी पण अत्यावश्यक काम असेल तरच घराबाहेर पडा, असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे. त्याचबरोबर जे कामगार किंवा मजूर असतील त्यांना दुपारच्या वेळेला थोडा अवधी किंवा ब्रेक देण्यात यावा, अशा सूचनाही जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. वाढत्या उष्णतेमुळे 24 तास वर्दळीच्या ठिकाणी शुकशुकाट पाहावयास मिळत आहे.
सर, सध्या जिल्ह्यामध्ये उष्णतेचे प्रमाण जास्त वाढलेले आहे. त्या अनुषंगाने प्रशासनाच्या वतीने काय उपाययोजना आणि काय आवाहन असणार आहे नागरिकांना?
त्यामध्ये जे आपल्याकडे हीट स्ट्रोकचे केसेस असतात आणि जे आरोग्य विभागाकडून काही गाईडलाईन आपण जारी केलेले आहेत, त्याची आपण प्रचारप्रसिद्धीसुद्धा दिलेली आहे की दुपारच्या वेळेला जे आहे तुमचं डोकं असेल, शरीर असेल तर ते पांढऱ्या कपड्यांनी झाकून त्यानंतरच बाहेर पडावं. शक्यतो सकाळी किंवा उशिरा सायंकाळी आपली कामं करावीत. लहान मुलांना आणि वृद्ध लोकांना उष्माघाताचा हा त्रास लवकर होत असतो. त्याच पद्धतीने शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये पाण्याची व्यवस्था ही जागोजागी करण्यात यावी या पद्धतीचे आपण सामाजिक संस्थांनाही आवाहन केलं आणि प्रशासनाकडूनही त्या पद्धतीच्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. हीट स्ट्रोक किंवा उन्हाचा त्रास, उष्माघात झाल्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र इथंसुद्धा तिथं गाईडलाईननुसार सर्व व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. उष्माघाताचा त्रासापासून बचाव करण्यासाठी काही उपाययोजना असतात, तर त्याही आम्ही वृत्तपत्रांमध्ये त्याची माहिती प्रचार प्रसिद्धी केली आहे. मी सर्वांना हेच आवाहन करेल की आपण जेव्हा बाहेर पडताय तेव्हा अत्यावश्यक कामासाठी असेल तेव्हा बाहेर पडावं आणि दुपारच्या वेळामध्ये सुद्धा कामगार असतील, जे क्षेत्रीय स्तरावर काम करतायत तर त्यांना देखील दुपारच्या काळामध्ये अवधी देण्यात यावा, थोडा ब्रेक देण्यात यावा, असे सुद्धा आपण काही सूचना याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तर त्या अनुषंगाने सर्व नागरिकांनी याबाबत दक्षता घ्यावी.
Loknayak news.